श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे अशी कमेंट करा, भाग्यवंत ठराल. कधी आहे मकरसंक्रांत? यंदा वाहन दमदार, जाणून घ्या योग्य तारीख, मुहूर्त आणि विधी. हिंदू धर्मात प्रत्येक सणाला आपलं असं वैशिष्ट्य असतं. नवीन वर्षात जानेवारी महिन्यातील पहिला सण असतो तो मकर संक्रांत. प्रत्येक महिन्यात ग्रहांचा राजा सूर्यदेव जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत जातो त्याला संक्रांत असं म्हटलं जातं. यानुसार वर्षात सूर्यसंक्रांत ही 12 वेळा असते. पण जेव्हा जानेवारी महिन्यात सूर्यदेव धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतो त्याला मकर संक्रांती म्हटलं जातं. यावर्षी कधी आहे, त्याचं महत्त्व काय आहे आणि यंदा मकर संक्रांतीचं वाहन कुठलं याबद्दल जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मानुसार सूर्य संक्रांतीपासून थंडीला सुरुवात होते आणि संक्रांतीच्या आधीच्या दिवसाला भोगी असं म्हटलं जातं. हिवाळ्यात जास्तीत जास्त ताज्या भाज्या बाजारात येतात. या भोगीच्या दिवशी महाराष्ट्रात सर्व भाज्या एकत्र करून त्यासोबत बाजरीच्या भाकरीला तीळ लावून खाण्याची परंपरा आहे. गेल्या 2 वर्षानुसार यंदाही मकर संक्रांती 15 जानेवारीला साजरी करण्यात येणार आहे. मिथिला पंचांगानुसार सकाळी 8:30 तर काशी पंचांगानुसार सकाळी 8:42 सूर्य धनुराशीतून मकर राशीत गोचर करणार आहे. यामुळे 15 जानेवारीच्या दिवशीच मकर संक्रांती साजरी करण्यात येणार आहे. 15 जानेवारीला संपूर्ण भारतात मकर संक्रांतीचा सण साजरा करण्यात येणार आहे. या दिवशी पवित्र नदीत स्नान करणं शुभ मानलं जातं. तुमच्या शहरात नदी नसल्यास घरात पाण्यात गंगाजल टाकून स्नान करावे. या दिवशी पिवळे वस्त्र परिधान करून सूर्यदेवाची पूजा करावी. सूर्यदेवाला जल अर्पण करावे. शिवाय वाहत्या प्रवाहात तीळ अर्पण करणे शुभ मानलं जातं. या दिवशी सूर्य चालिसाचे पठण करावे. शिवाय या दिवशी दान केल्याने पुण्य प्राप्त होते. जाणून घेऊया मकर संक्रांतीची पूजा कशी करावी. यावर्षी 15 जानेवारीला मकर संक्रांत साजरी होणार आहे.
या दिवशी सर्वजण घरोघरी पूजा करतात. ती पूजा कशी करावी हे आम्ही तुम्हाला सांगितलं आहे, त्यानुसार आपण त्याचे अनुकरण करावे. 1. या दिवशी पवित्र नदीत स्नान करावे अथवा गंगाजल आपल्या आंघोळीच्या पाण्यात मिसळून स्नान करावे. 2. या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. स्त्रियांनी काळ्या रंगाची वस्त्र वापरले तरी चालेल. 3. पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून सूर्यदेवाची पूजा करावी. 4. यानंतर सर्वांनी सूर्य चालिसा पठण करा. 5. शेवटी सर्व देवतांची आरती करून दानधर्म करावा. या दिवशी दानधर्म करण्यास विशेष महत्त्व आहे. 6. स्त्रियांनी सुगडीचे पूजन करावे. 7. 5 किंवा 7 सुवासिनी स्त्रियांना घरी बोलावून वौसा देऊन तिळगुळ व भेटवस्तू द्यावी. मकर संक्रांत कशी साजरी केली जाते ते देखील आपण जाणून घेऊया. महाराष्ट्रामध्ये मकर संक्रांत तिळगुळ वाटून, पतंग उडवून आणि सुगडाची पूजा करून करतात. मकर संक्रांतीला सुगडाचे पूजेला खूप महत्त्व आहे. तांबड्या मातीने बनवलेले सुगड पूजताना ते देवासमोर पाटावर किंवा चौरंगावर ठेवून त्यात शेतातील भरलेले नवधान्य, हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरं, ऊस, गव्हाच्या लोंब्या, बिब्या ठेवून त्याला हळद कुंकू वाहून मनोभावे नमस्कार करून ही पूजा केली जाते. मकर संक्रांतीच्या अगोदरच्या रात्रीला म्हणजे भोगीला सर्वत्र तिळाचा वापर करून बनवलेल्या ज्वारी किंवा बाजरीच्या भाकरी बनवल्या जातात आणि सर्व भाज्या मिक्स करून हरभरा, पावटे, वांगी, गाजर, वाटाणे, शेंगदाणे इत्यादी एक भाजी बनवली जाते. त्याला भोगीची भाजी असे म्हणतात. संक्रांतीचा दुसऱ्या दिवसाला किंक्रात बोलले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी आकाश रंगबिरंगी पतंगांनी भरून आलेले असते. सर्वत्र विविध आकाराचे लहान मोठे पतंग आपणास पाहावयास मिळतात. काही पतंग हे पेपरचे तर काही कापडाचे बनलेले असतात. आता बाजारात तुम्ही चिनी बनावटीचे पतंग सुद्धा मिळतात, जे विविध आकाराचे असतात. या दिवशी एकमेकांचे पतंग गुल करण्याच्या स्पर्धेलाही उधाण आलेलं असतं. मुंबई आणि गुजरात मध्ये पतंग उडवण्यास जास्त पसंती असते.
जाणून घेऊया मकर संक्रांतीला का खातात तिळगुळ. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक सणाला विविध खाद्यपदार्थ बनवले जातात, जसे पुरणपोळी, खीर, लाडू असे विविध पदार्थ आहेत जे आपणास सणाच्या दिवशी बनवावे लागतात. मग तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की मकर संक्रांतीला तिळगुळाचे लाडू, तिळगुळ चक्की, तिळगुळ भाकरी, गुळाच्या पोळ्या का खायच्या? मित्रांनो, त्यापाठी देखील एक शास्त्रीय कारण आहे. मकर संक्रांत हा सण थंडीत येतो. खूप थंडी असल्याने आपल्या शरीराला उष्णता हवी असते आणि तीळ हे उष्ण आणि स्निग्ध असतात व गुळातही उष्णता असते. त्यामुळे थंडीपासून आपल्या शरीराचे रक्षण करण्यासाठी म्हणजेच थंडीमध्ये शरीराला उष्ण ठेवण्यासाठी उष्ण आणि स्निग्ध पदार्थांची गरज असते. त्यामुळे या दिवशी तिळगुळापासून बनवलेले पदार्थ खाल्ले जातात. शिवाय दुसरे कारण म्हणजे भूतकाळात झालेल्या कटू आठवणींना विसरून नव्याने सुरुवात करणे, म्हणजे त्यामध्ये तीळ आणि गुळाचा गोडवा भरून नवीन सुरुवात करायची असे म्हटले जाते. त्यामुळे या दिवशी सर्वांना तिळगुळ वाटून तिळगुळ घ्या आणि गोड बोला असे बोलले जाते. तिळाचे उपयोग. मकर संक्रांती साजरी करताना तिळगुळाचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तिळाचं सेवन करणं हे शरीरासाठी आरोग्यदायी तर असतंच, शिवाय तीळ अतिशय पौष्टिक असतात. यामध्ये कॅल्शियमची मात्रा ही जास्त प्रमाणात असते. शिवाय यामध्ये लोह, सेलेनियम, बी जीवनसत्व, मॅग्नीज आणि पौष्टिक घटकांची मात्रा देखील खूप असते. तिळामधील असणारे कॅल्शियम आणि झिंक हे शरीरातील हाडांना मजबूत बनवते. त्यामुळे वयाच्या तिशीनंतर सर्व स्त्रियांना तीळ खाण्याचा फायदा होतो. शिवाय ज्यांना संधिवात आहे अशा लोकांनी तिळाच्या तेलाने मालिश केल्यास बराच फरक पडतो. त्यामुळे तीळ किंवा तिळाचे लाडू खाल्ल्यामुळे शरीराला आवश्यक सर्व पौष्टिक गोष्टीच मिळतात. मकर संक्रांत आणि स्त्रियांचे हळदी कुंकू कार्यक्रम. मकर संक्रांत हा सण भारतीय महिलांसाठी फारच आवडीचा सण आहे, कारण हा नववर्षाला सुरुवात झाल्यावर येणारा हा पहिलाच सण आहे. आणि दुसरं म्हणजे मकर संक्रांतीला महिला हळदी कुंकू समारंभ आयोजित करतात. मकर संक्रांतपासून ते रथसप्तमी सण हळदी कुंकू समारंभ करण्यात येतात. हळदी कुंकवाच्या निमित्ताने या दिवशी जवळच्या मैत्रिणी, शेजारी, पाहुणे आणि सुवासिनींना घरी वाण देण्याघेण्यासाठी बोलवण्यात येतं. त्यांना तिळगुळ, फुलं, फुलांचा गजरा व वाहन दिलं जातं. काही ठिकाणी हळदी कुंकवाचा कार्यक्रम विविध मंडळाद्वारे आयोजित केला जातात व त्या दिवशी अनेक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. हलव्याचे पारंपरिक दागिने. हे दागिने संक्रांतीच्या सणाला साडीवर परिधान केले जातात. तसेच नववधू अथवा लहान मुलांचे बोरन्हाण असेल तर हे खास दागिने आवडीनुसार बनवून घेण्यात येतात. पहिल्या संक्रांतीला विवाहित जोडप्याला संसारातील गोडवा वाढावा यासाठी लोक हौसेने घरात आलेल्या नवीन सुनेचं, जावयाचं आणि लहान बाळाचं हलव्याचे दागिने घालून या दिवशी गोड कौतुक केलं जातं. मित्रांनो, अशा प्रकारे सर्वत्र मकर संक्रांतीचा सण खूप आनंदात, उत्साहात साजरा केला जातो. आम्ही या लेखातून आपणास पूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. माहिती आवडली असल्यास नक्कीच तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करा. ही संक्रांत आपणास सुखाची, समाधानाची आणि आनंदाची जावो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे.